नऊ रुपये, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, सात सौ रुपये आहे कोण? सात सौ रुपये.
मी अल्ताफ लिंबूवाले. सध्या लिंबाची आवक नवीन चालू झालेली आहे. नवीन कवळा माल यायला आहे, ज्याच्यामुळे बाजार जरा कमी झाला आहे. हिरवा माल जे आहे शंभर रुपये ते एकशे सत्तर ऐंशी रुपये दहा किलो आहे आणि गवळा आणि पिवळा माल जे आहे एकशे ऐंशी ते दोनशे पन्नास साठ रुपये दहा किलोपर्यंत आहे. नवीन माल आ- आला आहे मार्केटात, ज्याच्यामुळे बाजार घसरलेला आहे. पाऊस पण खूप झाला आहे. पाऊस कमी झाल्यानंतर अजून मालाची आवक वाढणार आहे आणि पन्नास साठ रुपये किलोला, दहा किलोला भाव कमी होईल.
नऊ रुपये, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे तीस रुपयाला शे रुपये, सात सौ रुपये, सात सौ रुपये आहे कोण? सात सौ रुपये. चारशे रुपये चालता संपा मीडियम माल चारशे रुपये. जास्त करतो तीस पस्तीस लिंबू.
तर माझी विनंती आहे शेतकऱ्यांना की कोवळा नवीन माल जास्त बारीक तोडू नये. पुढचा एक महिना दोन महिना थांबलं की बाजार पण सुधारणार आणि बाजार सुधारलं तर मार्केटात जरा तेजी येईल असं वाटतंय. त्यासाठी मी शेतकऱ्यांना विनंती करतो की तयार झाला माल गवळा कलर आणि पिवळा झाला तरच आणावे. कवळा माल, नवीन माल जास्त आणू नये असे माझी विनंती आहे.
नऊ रुपये, एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस.